नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सणावर बोलणार आहोत, नारळी पौर्णिमा.
हो, जो सण समुद्राशी जोडलेला आहे, श्रद्धेशी आणि निसर्गाच्या चक्रांशी सुद्धा.
अगदी. आपल्याकडे याबद्दल काही नोंदी आहेत, काही लेख आणि पौराणिक कथांचे संदर्भ पण आहेत. तर आजचा आपला प्रयत्न राहील की या सगळ्यातून या सणाचं खरं मर्म काय आहे ते समजून घेणं.
बरोबर. हा सण येतो श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला, म्हणजे साधारण जुलै ऑगस्टमध्ये.
हो, आणि भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर विशेषतः आपले कोळी बांधव यांच्यासाठी तर हा खूप मोठा दिवस.
खरंय, काही ठिकाणी याच दिवशी रक्षाबंधन पण असतं, पण आपला फोकस आज वेगळा आहे.
आपण आज बोलणार आहोत समुद्राला नारळ का अर्पण करतात यावर. त्यामागची सांस्कृतिक, पौराणिक आणि हो, आध्यात्मिक कारणं काय आहेत.
समुद्रासोबतचं ते नातं, कोळी समाजाची श्रद्धा आणि अगदी साध्या वाटणाऱ्या विधीमागच्या कथा.
चला तर मग या माहितीत जरा खोलवर जाऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्या माहितीतून समोर येते ती म्हणजे समुद्राला नारळ अर्पण करण्याचा विधी. कोळी समाज आणि समुद्राकाठी राहणारे लोकही मोठ्या उत्साहात करतात.
हो, याचं एक सरळ कारण म्हणजे पावसाळ्याचा जोर आता कमी झालेला असतो, समुद्र थोडा शांत व्हायला लागतो.
आणि मग मासेमारीचा नवा हंगाम सुरू करायची वेळ येते.
अगदी. खवळलेला समुद्र शांत व्हावा, पुढच्या सफरी व्यवस्थित पार पडाव्यात आणि वरुणदेवानी कृपा करावी, चांगली मासळी मिळावी यासाठी ही प्रार्थना असते.
आणि ती पण एका नारळाच्या माध्यमातून. आपल्या नोंदी सांगतात की नारळ हे खूप पवित्र फळ आहे.
हो, त्याला ते तीन डोळे असतात ना, ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक मानलं जातं. सृष्टी, स्थिती, लय.
अच्छा. आणि नारळाचा प्रत्येक भाग उपयोगी असतो म्हणून ते एक परफेक्ट म्हणजे निस्वार्थ दानाचं प्रतीक आहे असं म्हणतात.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे समुद्राकडे फक्त उपजीविकेचं साधन म्हणून नाही बघत लोक. हो, तर एक रक्षणकर्ता म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे काही ठिकाणी माहितीये, जिथे भाऊ लांब असतो तिथे समुद्रालाच नारळ अर्पण करून संरक्षणाची इच्छा व्यक्त करतात, राखी बांधण्याऐवजी.
इंटरेस्टिंग. म्हणजे हा फक्त व्यक्तिक विधी नाहीये.
अजिबात नाही. यात एक मोठा सामाजिक रंग आहे. लोक पारंपरिक कपडे घालतात, नऊवारी साड्या, दागिने, पुरुषही सजतात.
हो, आणि बोटींना सजवतात, आंब्याच्या पानांची तोरणं, फुलं.
एकत्र येऊन गाणी म्हणतात, कोळी गीतं, नाचतात. जणू जत्राच भरते समुद्राकाठी.
आणि खाणं, नारळाचे पदार्थ तर हवेतच.
हो ना, नारळी भात, नारळाच्या वड्या, करंजी, मोदक. म्हणजे त्या दिवशी जणू नारळातूनच निसर्गाला thanks म्हणतात. हे सगळं मिळून एक संस्कृतीचं दर्शन घडतं.
हे सगळं ऐकल्यावर आणि वाचल्यावर एक प्रश्न येतोच मनात. नारळाला एवढं महत्त्व का दिलं जातं? त्याला श्रीफळ म्हणतात असंही ऐकलंय.
बरोबर, श्रीफळ.
हे नाव कसं पडलं? काय अर्थ आहे या श्रीफळ मागे?
हां, चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला पौराणिक संदर्भांमध्ये मिळतं.
श्रीफळचा संबंध थेट लक्ष्मी देवी आणि समुद्रमंथनाशी आहे.
अच्छा, समुद्रमंथन.
हो, देव आणि असुरांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्राचा मंथन केलं तेव्हा अनेक रत्न बाहेर आली, त्यात लक्ष्मीदेवी होती. श्री म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी, कृपा. लक्ष्मी त्याची देवी. आणि त्याच मंथनातून कल्पवृक्ष पण निघाला होता, जे झाड इच्छा पूर्ण करतं. तर अनेक परंपरा असं मानतात की नारळाचं झाड हे त्या कल्पवृक्षाचंच पृथ्वीवरचं रूप आहे. म्हणून नारळाला म्हणतात श्रीफळ, म्हणजे श्रीचं फळ, लक्ष्मीचं फळ.
अरे वा.
समृद्धी, पावित्र्य, कृपा यांचं प्रतीक. त्यामुळं समुद्राला नारळ देणं म्हणजे एका अर्थी ते श्रीफळ, ते लक्ष्मीचं वरदान जिथून आलं त्या समुद्रालाच परत करणं कृतज्ञतेने.
अविश्वसनीय. म्हणजे एका नारळ अर्पण करण्याला थेट समुद्रमंथनाशी जोडले. लक्ष्मीचं वरदान उगमाकडे परत पाठवणं, काय अर्थपूर्ण गोष्ट आहे ही. आता यातला दुसरा महत्वाचा देव म्हणजे वरुण देव. माहिती सांगते की नारळ मुख्यतः वरुण देवाला अर्पण करतात, जो समुद्राचा, पाण्याचा देव आहे.
हो.
त्याला नारळ का? काय विशेष कारण आहेत?
वरुण देवाचा उल्लेख वेदांमध्ये, ऋग्वेदामध्ये येतो. त्याला ऋत म्हणजे वैश्विक नियमांचा पालक म्हटलंय. तो फक्त समुद्राचा नाही, तर आकाश, पाणी, सत्य यांचा देव आहे. त्याला नारळ देण्यामागे पण प्रतिकात्मक अर्थ आहेत. जसं तुम्ही म्हणालात ते तीन डोळे. काही जण म्हणतात की ते अग्नी, वायू आणि जल या तत्वांचं प्रतीक आहेत, ज्यांच्या संतुलनावर सृष्टी चालते.
अच्छा, म्हणजे वैश्विक संतुलनासाठी आदर.
बरोबर. शिवाय नारळाचं ते कठीण कवच, ते अविनाशी तत्वाचं प्रतीक. आतलं पाणी म्हणजे जीवनदायी अमृत, वरुणाशी कृपा, आणि तो पांढरा गर म्हणजे शुद्धता. कोळी समाजात अशी श्रद्धा आहे की वरुणदेव नारळाला पूर्णार्पण म्हणून स्वीकारतो, कारण त्याचा प्रत्येक भाग कामाचा आहे, काहीच वाया जात नाही.
म्हणून मग खवळलेला समुद्र शांत करण्यासाठी, मच्छीमारांच्या संरक्षणासाठी आणि भरपूर मासे मिळावेत यासाठी वरुणाला प्रसन्न करतात.
अगदी. वरुण देवाची कृपा मिळवायचा हा दिवस.
ठीक आहे, हे खूपच खोल आहे, पण माहिती अजून एका लेव्हलवर जाते. नारळाच्या रचनेतली आध्यात्मिक प्रतिकात्मकता, म्हणजे हा फक्त बाहेरचा विधी नाही, यात काहीतरी आतला संदेश पण आहे.
नक्कीच. काही तात्विक विवेचनांमध्ये काय म्हटलंय की नारळाचा प्रत्येक भाग हा माणसाच्या अस्तित्वाच्या किंवा त्याच्या आध्यात्मिक प्रवासाच्या एका भागाशी जोडलाय.
कसं काय?
ते बाहेरचे केस असतात ना, काठ्या, त्याला माया म्हणतात, म्हणजे मोह, भ्रम, आसक्ती. त्याखालचं कठीण कवच जे फोडायला जोर लागतो तो आपला अहंकार, गर्व, मीपणा. ते फोडल्यावर आज जे गोड पाणी मिळतं ते दिव्य ज्ञान किंवा अमृतत्व, आत्मिक आनंद. आणि आतला पांढरा गर तो आपल्या आत्म्याचं शुद्ध रूप.
वाह.
म्हणजे बघा, नारळ फोडणं ही फक्त क्रिया नाही, ते एक प्रतीक आहे. ते शिकवतं की मायेचं आवरण बाजूला करा, अहंकाराचं कवच फोडा आणि आतल्या खऱ्या शुद्ध आत्मतत्वाला ओळखून त्याला मूळ स्रोताला, परमात्म्याला किंवा इथे वरुण देवाला समर्पित करा.
म्हणजे स्वतःच्या अहंकाराचा बळी देणं. किती सुंदर विचार आहे हा.
बरोबर.
आणि याला जोडून काही लोककथा पण आहेत ना? कोकणातली एक कथा ऐकली होती विश्वामित्र ऋषींची.
हो, ती पण रंजक आहे. सांगतात की पूर्वी एकदा मोठा दुष्काळ पडला होता, सगळं सुकून गेलं होतं. तेव्हा लोकांनी विश्वामित्रांना प्रार्थना केली. त्यांनी तप केलं आणि त्यातून एक नवीन झाड तयार झालं, नारळाचं झाड. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की ते सगळं काही देत होतं, फळ, पाणी, निवारा, तेल, सगळं. म्हणून त्याला कल्पवल्ली पण म्हणतात, इच्छा पूर्ण करणारी वेल.
म्हणून मग श्रावण पौर्णिमेला वरुणाला नारळ देणं हे त्या जीवनदान देणाऱ्या देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं पण आहे.
अगदी. आणि या प्रतिकात्मक समर्पणानं शतपथ ब्राह्मण ग्रंथात पण एक आधार मिळतो. तिथे म्हटलंय की पूर्वी यज्ञात जिथे पशु किंवा मानवी प्रतिकृती द्यावी लागायची, तिथे पर्याय म्हणून नारळ वापरायला परवानगी होती. कारण काय, तर त्याचा आकार डोक्यासारखा आहे आणि ते तीन डोळे चेहऱ्यासारखे वाटतात.
म्हणजे भक्त जेव्हा नारळ अर्पण करतो तेव्हा तो प्रतिकात्मक रूपात स्वतःच्या अहंकाराचा शिर देवाला देतोय.
बरोबर, एक संपूर्ण शरणागती, आंतरिक अहंकाराचं विसर्जन.
आणि आता आपण पुन्हा येतो त्या मोठ्या कथेवर, समुद्रमंथन. असं दिसतंय की नारळी पौर्णिमेचा संबंध या घटनेशी खूप जवळचा आहे.
अगदी. समुद्रमंथनाची कथा तर खूप महत्वाची आहे आपल्या पुराणांमध्ये. देवअसुरांनी अमृत मिळवण्यासाठी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी वापरून समुद्र घुसळला.
विष्णूंनी कुर्मावतार घेतला होता तेव्हा.
हो, त्यातून मग हलाहल विष निघालं जे शंकरांनी प्यायलं. आणि मग 14 रत्न पण निघाली. त्यात लक्ष्मी आणि कल्पवृक्ष होतेच.
ज्याचा संबंध आपण नारळाशी जोडला.
बरोबर. नारळ म्हणजे कल्पवृक्षाचं प्रतीक आणि लक्ष्मीमुळे श्रीफळ. तर नारळी पौर्णिमेला समुद्राला नारळ देणं म्हणजे हे दैवी फळ, हे श्रीफळ पुन्हा त्याच्या जन्मस्थानी समुद्राकडे कृतज्ञतेने परत पाठवणं.
त्या महान घटनेची आठवण म्हणून.
हो, आणि याला अजून एका बाजूने बघता येतं, कोळी बांधवांसाठी समुद्र काय आहे? उपजीविकेचा स्रोत. तो त्यांना मासे देतो, म्हणजे रत्न देतो, समृद्धी देतो, जसं देवांना मंथनातून रत्न मिळाली.
खरंय.
आणि दुसरी गोष्ट, पौर्णिमेला समुद्राला भरती येते चंद्रामुळे. ही पण एक प्रकारची नैसर्गिक घुसळणच की नाही? समुद्राचं मंथनच.
हो की.
तर त्या दिवशी जेव्हा निसर्ग स्वतः मंथन करतोय तेव्हा नारळ फोडणं म्हणजे अहंकाराचं कवच फोडणं, हे जणू त्या मंथनातून निघालेलं विष, अहंकार बाजूला सारून आतलं अमृत, शुद्ध जाणीव मिळवण्याचा प्रयत्न ठरतो.
म्हणजे नकळतपणे हा सण त्या मोठ्या समुद्रमंथन कथेचं आणि तत्वज्ञानाचं स्मरण करून देतो.
अगदी.
तर मग ह्या सगळ्या माहितीला एकत्र आणल्यावर काय दिसतं की नारळी पौर्णिमा म्हणजे फक्त मासेमारीचा हंगाम सुरू करायचा विधी नाहीये, या पलीकडे खूप काही आहे.
निश्चितच. हा फक्त एक विधी नाही, यामागे एक पूर्ण जीवनदृष्टी आहे, एक तत्वज्ञान आहे. आपण जे काही पाहिलं त्यातून काही गोष्टी स्पष्ट होतात.
काय काय?
एकतर निसर्गाबद्दल, विशेषतः समुद्राबद्दल खोल आदर. दुसरा, निसर्गाकडून जे मिळतं त्याबद्दल कृतज्ञता आणि आपणही काहीतरी परत देतोय ही भावना.
ऋण फेडण्याची भावना.
तिसरं, नारळाच्या प्रतीकातून अहंकाराचं समर्पण कसं करायचं याची शिकवण, मीपणा कमी करण्याचा संदेश. चौथं, निसर्गाच्या चक्रांशी जुळवून घेऊन जगायची प्रेरणा.
पावसाळा, भरती, ओहोटी.
हो. पाचवं, स्वतःच्या छोट्याशा चेतनेला त्या समुद्राच्या विशाल चेतनेशी जोडण्याचा प्रयत्न. आणि शेवटी हे फक्त कर्मकांड नाही, तर समर्पण, नूतनीकरण आणि कृतज्ञतेचं एक वेदांतिक, पौराणिक आणि तांत्रिक कार्य आहे.
त्या विराट समुद्र मंथनाचं स्मरण.
बरोबर. सनातन विचारांचं एका लोकपरंपरेतलं हे सुंदर प्रतिबिंब आहे.
खरंच, आज आपण जी माहिती पाहिली त्यातून कळतं की एका साध्या सणामागे किती अर्थ दडलेले असतात. संस्कृती, प्रतीकं, निसर्गाशी नातं आणि जगण्याचे मोठे प्रश्न, सगळ्यांची किती सुंदर गुंफण आहे. यामुळे आपल्या रोजच्या जगण्याकडे पण वेगळ्या नजरेनं बघायला हवं. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आपल्या रोजच्या जगण्यात अशा किती गोष्टी असतील, सवयी, वस्तू, ज्यात असेच काही विसरलेले अर्थ, काही वैश्विक तत्व, निसर्गाशी जोडलेले संबंध लपलेले असतील, ज्याकडे आपलं लक्षच जात नाही.
खरंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आजच्या चर्चेनंतर कदाचित आपण आपल्या आजूबाजूला असे अर्थ शोधायचा प्रयत्न करू.
तर सनातन विचारधारेतले हे खोल अर्थ आजच्या भाषेत समजून घेण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्की प्रोत्साहन द्या. ही चर्चा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचावी म्हणून शेअर करा, लाईक करून तुमचा प्रतिसाद कळवा आणि असेच संवाद ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, तुमच्या माहितीत किंवा अनुभवात असा कोणता सण किंवा प्रथा आहे ज्यामागे असाच काही रंजक अर्थ आहे.
पुन्हा भेटूया लवकरच एका नव्या विषयासह. धन्यवाद.